ससे, इंग्लिश ससे. हे बघ, एवढं तुटलं होतं, हे बघ, एवढं तुटलेलं आहे.
संध्याकाळचा मावळता वेळेस सूर्य आणि संध्याकाळचा बोलतात ना सनसेट, किती भारी दिसतोय, खूप भारी दिसतोय.
Hello guys, welcome to my another blog. I hope तुम्ही सर्व चांगले असाल आणि पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचे मोस्ट welcome. सर्वांना गुड मॉर्निंग आणि सर्वांना जय श्रीराम. कारण जायचं आहे गावामध्ये, तर रेशनिंगवर आणायचं आहे, तर तिकडे जायचं आहे. तर तिकडे सर्व गेलेच तर मग आपण जायचं आहे. आणि बघा तिकडे कोंबडी वगैरे माझ्या तिकडे भांडत आहेत आणि काहीच. तर चला आता जातोय, तर नाश्ता वगैरे केलेला आहे, कारण आजचा तर ब्लॉग खूप मजेशीर असणार. तर काहीच चला तुम्ही व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला पुढे मजा येणार ब्लॉगमध्ये. ठीक आहे, चालू आहे तर रेशनिंग आणायला गावामध्ये. चला बघा किती ऊन वगैरे पडलं आहे. तर चालू आहे गावामध्ये रेशनिंग आणायला. तर चला आता आईची वेट करतोय, ताई उद्या त्यासोबत घेऊन जाणार गावामध्ये रेशनिंग आणायला. तर काहीच गावामध्ये आलो आहे आणि मी तर आईला सोडला तिकडे आणि मच्छी घ्यायला आलो आहे मी. ठीक आहे, तर मच्छी घ्यायला आलो आहे. आणि काहीच बघा इथे दोन ससे आहेत, तर तुम्हाला दाखवतो मी ससे. ससे, इंग्लिश ससे बघा. काहीच मच्छी, आज मच्छीची पार्टी आहे. ठीक आहे, तर मच्छी घेऊन चाललो आहे. तर काहीच परत शेतावरती चाललो आहे. ठीक आहे, आणि तेच कपडा घातला, तीच टोपी घातली आहे. आणि हे बघा आज दोघे पण आहेत माझ्याकडे. ठीक आहे, दोघे वारू. तर घराचं घरातच होते ते, तर त्यांना मी पण शेतावर घेऊन चाललो आहे. ठीक आहे, तर तिकडे काम करण्यासाठी. तर चला, तर गाईज बघा इथे आलो आहे. ठीक आहे, आणि हे पाठीमागे सफेद सफेद बघा, दाखवतो तुम्हाला मी. हे दिसतं ना हे पूर्ण हे, ठीक आहे, तर हे पूर्ण हे पाठीमागे दिसतं ना हे पूर्ण, हे बघा हे पाठीमागे आहे. तर हे पूर्ण बांधायचं आहे भात बघा. ठीक आहे, हे बघा एवढं तुटलं होतं, हे बघा एवढं तुटलेलं आहे. ठीक आहे, तर ते चांगलं आलेलं आहे. हे बघा, तर बहुतेक तर चांगलं झालेलं आहे, तरी पट्टी सोडलेली आहे. ठीक आहे, तर आता थोडा बरं वाटतंय. तर काहीच बघा आता एक हाताने कसं भात जमा करतोय. ठीक आहे, तर ते कडप आहेत. तर बघा असं घ्यायची, हे बघा असं करायचे एक हाताने. हे बघा तरी झाली कडपं, कारण हा हात फ्रॅक्चर आहे. ठीक आहे, तर एक हाताने करायला लागतं ते कडपं जमा. तर चला काहीच करतोय काम. ओके, तर काहीच बघा एवढे काम झाले आणि बघा तिकडे माणसं काम करतात आणि मी पण इकडे काम करतोय. तर खूप मजा आली आहे काम करायला. ठीक आहे, एवढा जमा केले आणि बाकीचे बाकी आहे तर तेवढंच होते. ठीक आहे, आणि करायचं आहे काम. तर चला काहीच पहिले पटापट काम करतोय.
तर गाईज आता मी चाललोय नदीवरती आंघोळ करायला. भात वगैरे वाहून चाललेला आमचं आहे. आणि आमच्यासोबत बघा एक डॉन आहे, ठीक आहे, आणि एक पुढे डॉन आहे. तर दोघं पण बघा, दोघांचा टी शर्ट बघत आहेत, खतरनाक आहेत. तर काही चला आता मस्त आता नदीवरती आंघोळ करायला खूप खास लागली आहे. भारे खूप सारे वायले, खूप सारे भारे वायले. तर आता चाललोय नदीवरती आंघोळ करण्यासाठी. कसं पाणी पण कमी वाहत आहे आणि काहीच मस्त फ्रेश झालेलं आहे. ठीक, संध्याकाळचा सूर्य कसा मावळतो तुम्हाला दाखवतोय आणि पाण्यामध्ये बघा किती जबरदस्त दिसतोय. कसं बघा. तर काही चेक दिस व्ह्यू, ओ वाटतो ना, खूप छान, लय भारी वाटतोय. ठीक आहे, तर काही चेक करा किती भारी आहे. तर संध्याकाळचा मावळता वेळेस सूर्य आणि संध्याकाळचा बोलतात ना सनसाईट किती भारी दिसतोय, खूप भारी दिसतोय. ठीक आहे, खूप भारी दिसतोय अशा प्रकारे. आणि माझ्या पाठीमागं बघा बंधारा वगैरे आहे आमचा मस्त. ते काहीच नदीवरती आलोय, मस्त फ्रेश वगैरे आंघोळ केली आहे. आता जाणार घरी मस्त, कारण तिकडे म्हणजे कोंबडी वगैरे पण त्यांना बसवायचे घरामध्ये, तर जायचं आहे, फटाफट जातोय. तर काहीच कोणी माझा व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, त्यांना सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मजेशीर. तर काही चला, ओके बाय.